नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे नंदिनी काव्याला तिच्या रूममध्ये झोपायला घेऊन जाते, तर दुसरीकडे पार्थ मात्र जीवाला आपल्या रूममध्ये घेऊन जातो. इकडे मात्र आता रूममध्ये आल्यानंतर पार्थ जेव्हा आपल्या बेडवर बसतो तेव्हा मात्र आता जीवाचं लक्ष मात्र खाली असलेल्या अंथरुणाकडे जातं आणि तो तिथे झोपण्याचा प्रयत्न करतो, कारण त्याला असं वाटत असतं इथे काव्या झोपते. त्यामुळे मात्र आता पार्थ त्याला म्हणतो ते काव्याचं अंथरूण आहे, तिथे झोपू नको, तू झोप इथे. तर तो म्हणतो काही हरकत नाही, झोपतो मी. परंतु आता पार्थ त्याला ओरडतो, तुला सांगितलं ना फटके देईल, ये वरती इथे माझ्याजवळ झोप. आणि असं म्हणून आता तो जीवाला त्याच्या बाजूला झोपायला सांगतो. दुसरीकडे मात्र आता नंदिनीच्या शेजारी काव्या रूममध्ये झोपलेली असते, परंतु झोपल्यावर मात्र तिचं लक्ष अचानक दोघांच्या फोटो फ्रेमकडे जातं. त्यामुळे ती नंदिनीला म्हणते मी त्या बाजूने झोपू शकते का? तर आता मात्र नंदिनी होकार देते आणि दुसऱ्या साईडने मात्र आता इकडे काव्या झोपते. काव्याची काळजी घेत घेत नंदिनी झोपते. दुसरीकडे जीवाचीही काळजी घेत आता पार्थही झोपतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र पार्थ डायनिंग टेबलवर असतो आणि त्याची कॉफी वगैरे द्यायला तिथे नंदिनी येते. तेव्हा पार्थ म्हणतो काय झालं, आई नाही आली का? तर नंदिनी सांगू लागते आई बाबा रात्री उशिरा आले त्यामुळे झोपले आहे आणि काव्या वगैरे उठली का नाही असं पार्थ विचारतो. तेव्हा ती म्हणते झोपली आहे अजून, उठेलच आता. त्यानंतर ती जीवाची चौकशी करते तर तो म्हणतो की उठ उठेल आता जीवा पण. त्यानंतर ती किचनमध्ये जात असते, परंतु पार्थ म्हणतो बसा थोडा वेळ आपण गप्पा मारू. आणि त्यानंतर दोघेही गप्पा मारतात आणि सगळं काही आता हळूहळू व्यवस्थित होईल असं मात्र दोघेही एकमेकांशी बोलत असतात. इकडे मात्र आता हळूहळू जीवाई ऑफिसला येईल असं मात्र तो नंदिनीला सांगतो. दुसरीकडे जीवा जेव्हा झोपेतनं उठतो तेव्हा मात्र पार्थने लिहिलेली चिठ्ठी त्याला सापडते आणि पार्थने लिहिलेलं असतं की तू ऑफिसला आलास तर मला फारच बरं वाटेल. त्यामुळे आता जीवा ऑफिसला जाण्याच्या तयारीत असतो. इकडे मात्र आता घाईघाईत पार्थ ऑफिसला निघतो तर तेवढ्यात तिथे रम्या येते आणि तो रम्याला म्हणतो की लवकर आवर, उशीर होतोय आणि आता काव्या मात्र झोपली आहे असं तो तिला सांगतो. तर इकडे रम्याला खूपच आनंद होतो. दुसरीकडे मात्र काव्याला जाग येते तेव्हा मात्र तिच्यासमोर जीवा असतो आणि जीवा आणि काव्या जेव्हा बोलत असतात तर अचानक मात्र तिथे नंदिनी येते आणि नंदिनीला बघून आता लगेचच काव्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि मी निघते असं म्हणून ती तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र जीवा सांगू लागतो की मी आवरून घेतो, मला ऑफिसला जायचंय. त्यामुळे नंदिनी खूप खुश होते आणि ती त्याला डब्याला काय काय देऊ असं बोलत असते. तर तेव्हा आता इकडे तिचा आनंद खूप मोठा असतो, त्यामुळे जीवा म्हणत असतो मी ऑफिसला चाललो आहे, डब्बा खायला थोडी चाललो आहे आणि असं म्हणत तो वॉशरूममध्ये निघून जातो. इकडे मात्र नंदिनी खुश होते, तुम्हाला काय सांगू, तुम्ही जो हा निर्णय घेतला आहे त्यामुळे मी किती खुश आहे. आता जाऊन आईंना सांगते, आई खूप खुश होतील. तर किचनमध्ये मात्र मानिनी तिला सांगू लागते, तर मानिनी म्हणते तू गंमत करते आहे का? तर लगेचच नंदिनी म्हणते नाही जीवा शपथ. तर आता मानिनीला खूपच बरं वाटतं. तर ती म्हणते तुमच्या दोघांचं आता सुरळीत होत चाललं आहे, आता फक्त पार्थ आणि काव्याची जरा गाडी रुळावर आली तर बरं होईल. तर नंदिनी म्हणते तुम्ही काळजी करू नका, आता सगळं ठीक होईल, मी तशी खिचडीच आता बनवलेली आहे. त्यानंतर मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता नंदिनी मात्र इकडे काव्याच्या हातात टिफिन देते. तर ती म्हणते नाही मला टिफिन नकोय, मी कधी टिफिन घेऊन जाते. तर नंदिनी म्हणते तुला नाही देते, पार्थचा उपवास आहे, त्यांच्यासाठी खिचडी आहे, तू हा टिफिन त्यांना ऑफिसमध्ये नेऊन दे. तेव्हा ती तिथून गेल्यावर इकडे मानिनी म्हणते तुला माहिती आहे पार्थला उपवास आहे, मला माहिती आहे पार्थला उपवास आहे, पण पार्थला कुठे माहिती आहे त्याला उपवास आहे. त्यामुळे आता पार्थला ते कळवण्याच्या घाईत असतात. दुसरीकडे मात्र जेव्हा काव्या ऑफिसमध्ये त्याच्यासाठी खिचडी घेऊन पोचते तेव्हा मात्र त्याच्या टेबलवर रिकामी प्लेट आणि बिर्याणीचा बॉक्स बघते. त्यामुळे ती विचारते इथे बिर्याणी, नक्की सांगा खरं खरं तुमचा उपवास आहे ना? तर पार्थ घाबरतो आणि तो म्हणतो हो हो सांगितलं ना, माझा उपवासच आहे हा. आणि आता त्यामुळे पुन्हा एकदा काव्याला पार्थवर शंका येते की नक्की यांचा उपवास आहे का. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.